मागून येणाऱ्या ढोल ताशांच्या गजरामुळे लक्षात येत असेल की हा गिरगावचा गुढीपाडवा चांगलाच रंगलाय आणि याच्यात अजून रंग भरण्यासाठी माझ्यासोबत हास्य जत्रेची टीम आहे. अर्थात अरुण दादा उत्साहाचा ॲटम बॉम्ब आहे स्वतः, दत्तू मोरे आहे, शिवलकर आहे, तुम्हा तिघा, श्रमेश बेटकर आहे. परत परत घे. मागून येणारा ढोल ताशाचा रंग तुम्हाला कळत असेल की गिरगावाच्या पाडव्यात चांगलाच रंग भरतोय आणि याच्यामध्ये रंग भरायला हास्य जत्रेचे हे तारे आहेत. अरुण दादा आहे, दत्तू आहे, श्रमेश बेटकर आहे. तुम्हा तिघांचाही लोकमत फिल्मी मध्ये खूप खूप स्वागत. दत्तू, कसं वाटतंय गिरगावात येऊन?
अरे फार कमाल. आणि माझ्याकडून सर्वांना गुढीपाडव्याच्या भरभरून शुभेच्छा. खूप सुंदर वातावरण आहे आणि खूप वेगळी एनर्जी आहे की नवीन वर्षाचं स्वागत कसं करावं आणि कसं असावं हे बघायचं असेल तर एकदा इथे येऊन जा. सगळीकडे सगळे करत असतात छानपैकी साजरा, पण हे वातावरण फार कमालीचं असतं आणि खूप छान असतं, फार मजा येते. मी पहिल्यांदा अनुभवतोय, माझ्यासाठी खूप कमालीचा दिवस आहे आज.
अरुण दादा, गिरगावातला पाडवा कसा वाटतोय?
मी पहिल्यांदाच गिरगावात येतोय आणि जाम भारी वाटतंय, कारण सकाळपासून ही सगळी तरुण मंडळी, तरुण मुली मोटरसायकल घेऊन स्वतःचे कपडे नटून बिटून छान गंमत करत आलेले आहेत. इतका आनंद होतोय, मला सुद्धा भारी वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना जाम भारी शुभेच्छा.
क्या बात आहे. तुमची एनर्जी आणि ही एनर्जी आता मॅच होत असेल.
या.
रमेश, गिरगावातला पाडवा कसा एन्जॉय करतो?
अप्रतिम. मी आल्यापासून एन्जॉय करतोय. आताच आम्ही ढोल वादन करून आलोय, त्यामुळे घामाने भिजलोय. अ, प्रचंड जबरदस्त उत्साह आणि एनर्जी इथे आहे आणि याच्यातनं काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, ते घेऊन आम्ही आता सेटवर जाऊ.
तुम्हा दोघांनाही भेटायला फॅन्स येत आहेत, आम्ही बघतोय सगळ्यांना तुमच्यासोबत फोटो काढायचे आहेत, बोलायचंय, ते कसं एन्जॉय करताय? कारण की शेवटी तुम्हाला सोशल मीडियावर फॅन भेटणं आणि प्रत्यक्षात फॅन भेटणं,
हो हो, म्हणजे प्रत्यक्षात तर खूप म्हणजे त्यांचं जे प्रेम बघून खूप भारी वाटतंय आणि मजा येते, एन्जॉय करतोय. अं, सगळेच भेटतायत, फोटोसाठी एक्सायटेड आहे आणि धमाल येते, खूप भारी वाटतं. म्हणजे समोरून फेस करणं एक वेगळं आहे, एक वेगळा.
सोशल मीडियावर जनरली शब्द कळतात, भावना कळत नाही, त्यामुळे प्रत्यक्ष भेटण्याचा आनंद नेहमीच वेगळा असतो. कारण त्यांच्यामुळेच आम्ही इथे आहोत, त्यामुळे त्यांना स्वतःहून भेटण्याचा आणि स्वतःहून आशीर्वाद घेण्याचा, डिजिटल आशीर्वाद एवढा काही लाभत नाही, पण फिजिकल आशीर्वाद जास्त लाभतो. त्यामुळे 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 समोरून भेटण्याची गंमत आहे.
क्या बात आहे, क्या क्या बात. आपलं मराठी नववर्ष आजपासून सुरू होत आहे. काय दोघांचा संकल्प आहे किंवा आता अजून काय लिहिणार आहे, अजून काय नवीन सादर करणार आहे, लोकांना मराठीचा प्रचार कसा होणार आहे तुमच्याकडनं?
नाही नाही. हास्य जत्रेबद्दल बदल अं, बोलाल तर गोस्वामी सर आहेत, मोठे सर आहेत. आता आ- आता आमचा जो प्रवास चालू आहे त्या प्रवासात अजून काही नवीन टप्पे येतील याची नक्कीच खात्री आहे आणि प्रेक्षकांना आम्ही नवीन काहीतरी देण्याचा नक्कीच आमच्या परीने प्रयत्न करू. दरम्यान आम्ही तुमची मुलं आहोत, आमच्यावर जसे प्रेम करताय, कधी काही चूक होईल, भूल होईल तर मोठे आहात तुम्ही, सगळ्यांनी ते समजून पोटात घाला. आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या तुम्हालाही शुभेच्छा आणि आम्ही तुमच्यासाठी काहीतरी चांगले घेऊन याच्यासाठी आम्हाला तुम्ही शुभेच्छा आणि आशीर्वाद दोन्ही द्या.
दत्तू,
अं, काय आमचे लेखक आहेत ते ज- त्यांना नवीन वर्षाची गरज नाही खरं तर. त्यांच्यासाठी रोजचा दिवस एक नवीनच असतो क्रिएटिव्ह लोकांसाठी आणि ते फुलवतच असतात. पण आम्ही सुद्धा एक नवीन वर्षाचा एक संकल्प बांधतो आणि नव्याने छान प्रयत्न करण्याचा ट्राय करेन या गोष्टीबाबत. आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
अरुण दादा, मला असं वाटतं की या गुढीपाडव्याच्या arun kadam स्टाईल शुभेच्छा झाल्या पाहिजे.
नमस्कार तुमच्या सगळ्यांना लाडका दादू arun kadam तर बालोनो, या गुढीपाडव्यानंतर तुम्हाला सगळ्यांना जाम भारी शुभेच्छा, जाम भारी एन्जॉय करा. लहान मुलांची काळजी घ्या, महि- महिलांची काळजी घ्या, नाही जास्त स्वतःची पण काळजी घ्या.
क्या बात आहे, सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.